नमस्कार मित्रांनो, तर बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्राविषयी काही महत्त्वाचे प्रश्न आणि उत्तरे बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, प्रश्न पहिला आहे, महाराष्ट्रातील पहिल्या महिला डॉक्टर कोण होत्या? महाराष्ट्रातील पहिल्या महिला डॉक्टर कोण होत्या? तर याचे योग्य उत्तर असेल मित्रांनो आनंदीबाई जोशी ह्या महाराष्ट्रातील पहिल्या महिला डॉक्टर होत्या. प्रश्न क्रमांक दोन, महाराष्ट्रामध्ये पहिला काचेचा पूल कोठे बांधण्यात आला? महाराष्ट्रामध्ये पहिला काचेचा पूल हा सिंधुदुर्ग येथे बांधण्यात आला. प्रश्न क्रमांक तीन, मुलींची पहिली शाळा कोठे सुरू करण्यात आली? मुलींची पहिली शाळा कोठे सुरू करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक चार, पुणे येथे मुलींची पहिली शाळा सुरू करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक चार, महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल कोण होते? महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल कोण होते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, श्री प्रकाश. प्रश्न क्रमांक पाच, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? तर बघा याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते. प्रश्न क्रमांक सहा, महाराष्ट्राच्या पहिल्या महिला राज्यपाल कोण होत्या? महाराष्ट्राच्या पहिल्या महिला राज्यपाल कोण होत्या? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, विजयलक्ष्मी पंडित. प्रश्न क्रमांक सात, महाराष्ट्राच्या पहिल्या महिला शिक्षिका व मुख्याध्यापिका कोण होत्या? महाराष्ट्राच्या पहिल्या महिला शिक्षिका व मुख्याध्यापिका कोण होत्या? तर याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक तीन, सावित्रीबाई फुले. प्रश्न क्रमांक आठ, महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण कोणते? महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण कोणते? तर याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक चार, गंगापूर धरण. प्रश्न क्रमांक नऊ, महाराष्ट्रामध्ये पहिली कापड गिरणी कोठे सुरू करण्यात आली? महाराष्ट्रामध्ये पहिली कापड गिरणी कोठे सुरू करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक चार, मुंबई येथे पहिली कापड गिरणी सुरू करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक दहा, पहिली सहकारी सूतगिरणी कोठे सुरू करण्यात आली आहे? पहिली सहकारी सूतगिरणी कोठे सुरू करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक दोन, इचलकरंजी. प्रश्न क्रमांक अकरा, महाराष्ट्रातील पहिली सैनिकी शाळा कोठे सुरू करण्यात आली होती? महाराष्ट्रातील पहिली सैनिकी शाळा कोठे सुरू करण्यात आली होती? तर याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक चार, सातारा. प्रश्न क्रमांक बारा, मराठी भाषेतील पहिले दैनिक वर्तमानपत्र कोणते? मराठी भाषेतील पहिले दैनिक वर्तमानपत्र कोणते? तर याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक तीन, ज्ञानप्रकाश. प्रश्न क्रमांक तेरा, महाराष्ट्रातील पूर्ण विद्युतीकरण झालेला पहिला जिल्हा कोणता? महाराष्ट्रातील पूर्ण विद्युतीकरण झालेला पहिला जिल्हा कोणता होता? तर बघा याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक तीन, वर्धा.
प्रश्न क्रमांक चौदा, भारतरत्न मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन कोण होते? भारतरत्न मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन कोण होते? तर बघा, याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक दोन, धोंडो केशव कर्वे. प्रश्न क्रमांक पंधरा, पहिले आकाशवाणी केंद्र कोठे सुरू करण्यात आले? पहिले आकाशवाणी केंद्र कोठे सुरू करण्यात आले? तर बघा, याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक चार, मुंबई. प्रश्न क्रमांक सोळा, महाराष्ट्रातील पहिली पवनविद्युत प्रकल्प कोणता? महाराष्ट्रातील पहिला पवनविद्युत प्रकल्प कोणता? तर बघा, याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक दोन, जमसांडे देवगड. प्रश्न क्रमांक सतरा, महाराष्ट्रातील पहिले प पक्षी अभयारण्य कोणते? महाराष्ट्रातील पहिले पक्षी अभयारण्य कोणते? तर याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक एक, कर्नाळा. प्रश्न क्रमांक अठरा, एव्हरेस्ट शिखर सर करणारा पहिला महाराष्ट्रीयन व्यक्ती कोण होता? एव्हरेस्ट शिखर सर करणारा पहिला महाराष्ट्रीयन व्यक्ती कोण होता? तर बघा, याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक तीन, सुरेंद्र चव्हाण हा एव्हरेस्ट शिखर सर करणारा पहिला महाराष्ट्रीयन व्यक्ती होता. क्रमांक एकोणीस, महाराष्ट्रातील पहिला सहकारी साखर कारखाना कोठे सुरू करण्यात आला? महाराष्ट्रातील पहिला सहकारी कारखाना कोठे सुरू करण्यात आला होता? तर बघा, याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक दोन, पवरानगर येथे महाराष्ट्रातील पहिला सहकारी साखर कारखाना सुरू करण्यात आला. प्रश्न क्रमांक वीस, महाराष्ट्रातील पहिला अणुविद्युत प्रकल्प कोणता? महाराष्ट्रातील पहिला अणुविद्युत प्रकल्प कोणता? तर बघा, याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक तीन, तारापूर. प्रश्न क्रमांक एकवीस, राष्ट्रपती पदक प्राप्त झालेल्या पहिला मराठी चित्रपट कोणता? राष्ट्रपती पदक प्राप्त झालेला पहिला मराठी चित्रपट कोणता? तर बघा, याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक एक, श्यामची आई हा चित्रपट महाराष्ट्रातील पहिला राष्ट्रपती पदक प्राप्त झालेला चित्रपट होता. प्रश्न क्रमांक बावीस, I C C cricket संघटनेचे अध्यक्षपद भूषवणारे पहिले महाराष्ट्रीयन कोण होते? I C C cricket संघटनेचे अध्यक्षपद भूषवणारे पहिले महाराष्ट्रीयन कोण होते? तर बघा, याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक दोन, शरद पवार. प्रश्न क्रमांक तेवीस, महाराष्ट्रातील पहिली महिला रेल्वे इंजिन चालक कोण? महाराष्ट्रातील पहिली महिला रेल्वे इंजिन चालक कोण होती? तर बघा, याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक तीन, सुरेखा भोसले. क्रमांक चोवीस, भारताचे राष्ट्रपतीपद भूषवणारी पहिली महाराष्ट्रीयन महिला कोण? भारताचे राष्ट्रपतीपद भूषवणारी पहिली महाराष्ट्रीयन महिला कोण होती? तर बघा, याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक दोन, प्रतिभाताई पाटील. प्रश्न क्रमांक पंचवीस, महाराष्ट्रातील पहिले अभयारण्य कोणते? महाराष्ट्रातील पहिले अभयारण्य कोणते? तर बघा, याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक एक, राधानगरी हे महाराष्ट्रातील पहिले अभयारण्य होते.